रात्र होती. साधारण 4-6 वर्षांचं होतं. नेमकं आठवत नाही, पण याच वयाचं होतं. तसं आमच्या मावशीचं गाव कृष्णेच्या काठावरचं, जास्त मोठं नाही जास्त छोटं नाही. गाव दूध दुभतं. बहुतेक पावसाळा होता आणि गावात पोलीस बंदोबस्त लावलेला. कळतं वय नव्हतं, पण माणसं म्हणत होती बापूची आई वारली, तिला अग्नी द्यायला बापू येणार आहे. बापू कोण हे कळायचं वय नव्हतं, पण बापू येणारे एका वाक्यावर गावाच्या पुंग्या टाईट झाल्या होत्या. दिवस सरला आणि संध्याकाळच्या सुमाराला गावात गाड्यांचा ताफा शिरला. पोलिसांची ही भली मोठी गाडी आणि त्या गाडीतून अंगावर घोंगडं टाकलेला, पांढऱ्या मिशांचा झुपका असलेला, भेदक नजर असलेला आणि हातात काठी असलेला एक भला मोठा माणूस उतरला. हा होता बापू बिरू. आयुष्यात बरीच लोकं बघितली, पण लहानपणी बघितलेला बापू बिरूचा चेहरा आजपर्यंत विसरता आला नाही. चांगल्या माणसाला देव भेटला म्हणून लोक बापूला विसरली नाहीत, तर वाईट माणसांना साक्षात कर्दनकाळ दिसला म्हणून वाईट माणसं बापूला विसरली नाहीत. कृष्णेच्या उसातून हा वाघ असा बाहेर यायचा की एखाद्याचा कोथळाच काढून थांबायचा. बापूचं नुसतं नाव ऐकू आलं तरी माजोराडा नवरा बायकोला नांदवायचा. बापूचं नाव ऐकून बाईवर हात टाकणारा माणूस पंचक्रोशीतून फरार व्हायचा. बापू हे फक्त नाव नव्हतं, तर कृष्णेच्या काठावरचा जिवंत इतिहास होता. कोण होते बापू, काय होती त्यांची गोष्ट सांगतो. भये बोरगाव, सांगलीत ताकारी आणि इस्लामपूरच्या दरम्यान असलेलं कृष्णेच्या काठावर वसलेलं गाव. गाव पाण्यानं श्रीमंत, त्यामुळे शेतीनं समृद्ध. बापू याच गावचे. शाळेत कधी गेले नाहीत, मेंढरं राखायचे. घरची काही लय श्रीमंती नव्हती, पण त्यांची आई त्यांना चांगलं चुंगलं खायला घालायची. त्या माऊलीचं म्हणणं होतं, पैसा साठवून ठेवला आणि एखादं पोरगं चावट निघालं, दारुडं निघालं तर पैसा वायाला जायचा. पोरं धड तर संसार धड. घरात दूध तूप दही खाणारे बापू गावच्या तालमीत जायला लागले. तिथे त्यांनी कसून शरीर तयार केलं. तालमीत खेळून बापूंनी शरीर कमावलं. असं शरीर की 2-3 जण एकत्र आले तरी एका टिप्पिऱ्यात पाडतील एवढी ताकद. तालमीत खेळणाऱ्या शरीर कमावलेल्या बापूंना ही ताकद दुसऱ्यावर दाखवायची वेळ कधी आली नव्हती. पण एका गणपतीत त्यांची गाठ पडली रंगा शिंदेशी. बापूंच्याच गावातला गावगुंड, माजलेला गडी. रंग्याची गावात गँग होती. 35-40 माणसं असतील. कुणाचं बोकड उचलून पंगत बसवायची, कुणाचं खुराड्याच्या खुराडं घेऊन जायची, असल्या त्यांच्या उचापती. पण रंगा शिंदे लय रगेल होता. आया बहिणींवर हात टाकताना पुढं मागं बघायचा नाही. या रंगा शिंदेनं मातंग समाजातल्या एका बाईचा खून केला होता. या बाईचा दोष काय होता तर काहीच नाही. रंगा शिंदेला तिचा स्वाभिमान टोचला होता. रंग्या तिच्या घरात शिरला. तिला म्हणला, नवरा सोड, पोरं सोड, माझ्याबर येऊन राहा, नाही म्हणलीस तर संपून टाकल. बाई म्हणली, तुझ्यासोबत येणार नाही आणि मरणाला भेदबी नाही. रंग्यानं बाईला संपवलं. पोलीस आले, पंचनामे झाले, रंगा शिंदे जेलात गेला.
पण त्याच्या विरोधात पुरावा नव्हता. साक्षीदार म्हणून एक माणूस सुद्धा उभा राहिला नाही. रंग्या बाहेर आला आणि त्याची मस्ती वाढली. गावात गणपती बसलेले, ओव्यांचा कार्यक्रम सुरू होता. अशात रंगा शिंदे आला. कार्यक्रमाला बाया बसलेल्या, ओव्या गात होत्या. रंगा शिंदेनं त्यांच्यावर हात टाकायला सुरुवात केली. माणसांची मस्त गर्दी होती, पण रंगाच्या दहशतीनं कोणी पुढे येईना. तेवढ्यात एक धिप्पाड गडी रंगाला सामोरा गेला. काय करताय अण्णा असं म्हणत रंगाला समजवायचा प्रयत्न केला. रंगानं त्याला जुमानलं नाही. धनगराचा पोर मला शिकवणार का असं म्हणत झिडकारलं. रंगा शिंदेचा रगेलपणा पुन्हा सुरू झाला. त्यानं एका बाईच्या अंगावर हात टाकला, पण मगाचच धनगराचं पोर आता शांत बसलं नाही. ते मनातून चिडलं खरं, पण चेहऱ्यावर काहीच न दाखवता रंगा शिंदेपाशी गेलं आणि त्याला म्हणलं, शोभतं का तुम्हाला अण्णा हे? चला मागं घोंगडीवर बसू, पान खाऊ. रंगा शिंदे घोंगडीवर बसला. त्या पोरानं पान काढत सुपारी कातरायला सुरुवात केली. जरा इकडं तिकडं पाहून उठला आणि पुढे निघाला. तसा रंग्यानं प्रश्न केला, कुठं चालला? ह्या पोराच्या तोंडात साखरच. लघवीला चाललो अण्णा, येता का? रंगा हो म्हणायचा प्रश्न नव्हताच. हा पोरगा गेला आणि झटक्यात परत आला. रंग्याची पापणी हालायच्या त्यानं रंग्याची मानगुट पकडली, त्याला आपल्या अंगावर ओढला आणि डाव्या हातानं चाकू रंगाच्या पोटात खुपसला. एका क्षणात रंग्याचा कोतळा बाहेर काढला. समोर बाया ओया गात होत्या, माग रंगा शिंदे संपला होता. बापू बिरू वाटेगावकरांनी संपवला होता. बापूंच्या आयुष्यातला हा पहिला खून. गावात या खुनाची बातमी जशी पसरली तसा गावात सण साजरा झाला. लोकांनी पोळ्या करून खाल्ल्या. मस्ती आलेला एक गावगुंड गावच्या पोरानं खलास केला होता. गावासाठी, आपल्या आया बहिणींसाठी. रंगा शिंदेला मारल्यानंतर बापूंनी आधी घर गाठलं, हातपाय धुतले, रक्ताळलेला चाकू धुतला, सगळे डाग पुसून अंगावर एक घोंगडं घेऊन बापूंनी थेट ऊस गाठला. ऊसात घोंगडी घेऊन बापू झोपले आणि हाच ऊस अन्यायाविरुद्ध उभ्या राहिलेल्या बापूंचं घर बनला पुढच्या 25 वर्षांसाठी. रंगा शिंदेचा खून केल्यानंतर बापूंच्या मागावर पोलीस होते आणि रंगा शिंदेची टोळी पण. पण गावातल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या नजरेत बापू robinhood होते. या लोकांनी बापू आपल्या शेतात लपले असले तरी तोंडातून शब्द काढला नाही. पोलीस चौकशी करायचे, दुसऱ्या टोळीतली माणसं प्रश्न विचारायची, पण गावातला एकही माणूस फुटला नाही. पण इकडं बापूंची टोळी तयार झाली होती. रंगा शिंदे टोळीतला कुठला माणूस कुठे येणार आहे याची टेप बापूंपर्यंत पोचायची. मग उसात लपलेला ढाण्या वाघ झेप घ्यायचा आणि समोरच्या गुंडाचा फडशाच पाडायचा. रंगा शिंदेचा भाऊ बापूंच्या खुनासाठी आसुसलेला होता, पण त्याच्या रगेल भावाप्रमाणे बापूंनी त्याला पण संपवला. रंगा शिंदेच्या टोळीतले 12 जण संपवले. शेतात मारायचं, शेतातच गाडायचं, पंचनामा नाही आणि तपास पण नाही. पण बापू मारायचे ते गावगुंडांना. त्यांनी माणूस मारल्याची चर्चा व्हायची नाही, पण तरीही बातमी पसरायची ती गावात सण नसताना सुद्धा पोळ्या बनल्यामुळं. गावाच्या उरावर बसणारे गावगुंड बापूंच्या ताकदीपुढे संपत होते. गावाला यात आनंद होता. पण गावाला समाधान देणारी गोष्ट कुठली असेल तर एक टोळी संपत असताना दुसरी टोळी तयार होत नव्हती. बापूंच्या जवळही पोरं होतीच, पण बापूंनी कधी कुणाकडे खंडणी मागितली नाही, कोणाला धमकावलं नाही.
लोक लाख 2 लाख रुपये आणून ठेवायची. तुमचा उपकार हाय आमच्या समाधानासाठी तरी ठेवा असं म्हणायची. पण हा उसात राहणारा प्रचंड ताकद असणारा धिप्पाड माणूस म्हणायचा, तुमचा एक रुपया सुद्धा नको, द्यायचंच असलं तर भाकर द्या. बापूंच्या टोळीत सुद्धा बरीच माणसं होती. बापू सगळी टोळी कधी एकत्र ठेवायचे नाहीत. कायम 2-3 माणसं आपल्यासोबत, बाकीची पुढं नाहीतर मागं. मग अशाच एका रात्री बापू टोळीतली मोजकीच माणसं घेऊन उसातून बाहेर आले आणि गावातल्या रामलिंगाच्या देवळात गेले. पुजाऱ्याला उठवलं, डोकं टेकून दर्शन घेतलं आणि तिथून निघाले. पण निघताना देवळाच्या दारात त्यांना एक महाराज भेटले. ते गोंदवल्याच्या स्वामींचे शिष्य जोगळेकर महाराज होते. जप करता करता जोगळेकर महाराज बापूंना सामोरे गेले आणि विचारलं, एवढ्या रात्रीचं दर्शन घ्यायला येतात का? पुजाऱ्याला कशाला त्रास द्यायचा? बापूंनी गुमान उत्तर दिलं, पोलिसांची भीती म्हणून रात्रीचं यायला लागते. एका वाक्यात जोगळेकर महाराजांनी बापूंना ओळखलं. ते म्हणाले, कोण बोरगावकर का? लय भारी काम केलं, मोठ्या गुंडाला मारलं, सगळ्या गावानं पोळ्या करून खाल्ल्या. वाईट काम करणाऱ्याला संपवताना मागं पुढं बघायचं नाही, पण एक काम करायचं, मटण खाल्लं की मस्ती येते, मस्ती आली की मन अडवत नाही, दारू पिली की माणूस भुलून जातो, बिडी तंबाखू काहीच करायचं नाही, बाईच्या नादाला लागायचं नाही, कोणाचा पैसा घ्यायचा नाही, पैसा घेतला तर तळतळाट लागतो, जेवायला मागायचं, मिळेल ती भाकरी खायची आणि काम करायचं. हा संदेश मात्र बापूंनी आयुष्यभर जपला. एकट्या त्यांनीच नाही तर त्यांच्या टोळीतल्या कुणीच कधी दारूला शिवलं नाही, वशाट खाल्ला नाही. लोकांकडून कायम फक्त जेवण मागितलं. लोकांनी घासातला घास काढून दिला. पण बापू जेव्हा बाहेर आले तेव्हा लोकांनी त्यांच्या नावावर जमीन केली. कुणी 1 एकर, कुणी 2 एकर. ही अशी जमीन होती जिच्यावर रंगा शिंदेनं डोळा ठेवला तेव्हा त्या राक्षसाला जमीन देण्याऐवजी लोक गाव सोडून निघून गेली होती. बापू मात्र फरारच राहिले. 5 वर्ष त्यांच्या घराबाहेर पोलिसांचा खडा पहारा होता. घराच्या वाटेवर पोलीस दडून बसलेले असायचे. बापूंनी काही वेळा अंदाज घेऊन पाहिला, पण माणसांची नुसती चाहूल लागली तरी पोलिसांची कुत्री भुंकायला लागायची आणि बापूंपासून घर लांबच राहायचं. बापू घरच्यांना त्यांच्या मुलांना भेटायचे ते लांबच्या एखाद्या गावातच. त्यांच्या घरच्यांनी या काळात प्रचंड त्रास सहन केला. खायचे राहायचे वांदे झाले. पण बापूंच्या घरातल्या स्त्रियाही खमक्या होत्या. त्यांनी पोरांना कधी उपाशी ठेवलं नाही. इकडं बापू कुठल्या गावात जात नव्हते. या शिवारातून त्या शिवारात, कधी जंगलात राहिले, कधी डोंगरात राहिले, पण पोलिसांना चाहूल सुद्धा लागू दिली नाही. पोलीस अनेकदा बापूंच्या जवळ पोचले, पण बापू काय गावले नाहीत. तेव्हा सगळ्या सांगली जिल्ह्यात बापूंचं बरंच नाव झालं होतं. लोक हक्काने बापूंकडे मदत मागायला यायची. कधी एखादा खचलेला बाप येऊन सांगायचा, पोरीच्या सासरचे पोरीला नीट नांदवत नाहीत, हुंडा दिला नाही म्हणून छळतात, मारतात. बापू दुसऱ्या दिवशी त्या घरात जायचे. घरातल्या पुरुषांना एकच गोष्ट सांगायची, ती माझी बहीण आहे, तिला नीट नांदवायचं, मला दुसरा हेलपाटा घालायला लावायचा नाही. कुणी वाटणीमध्ये त्रास देत असेल तरी बापू तंटा सोडवायचे. महिलांना त्रास देणाऱ्यांची तर बापूंपुढे बिशाद नव्हतीच. लोक बापू येणार हे नुसतं ऐकूनच पसार व्हायची. वाईट वागणाऱ्या प्रत्येक माणसाला बापू या 2 अक्षरांची दहशत होती. मदत मागणाऱ्या प्रत्येकाला बापू या 2 अक्षरांचा आधार होता.
कुठलाही मोबदला न मागता मिळणारा. बापूंची न्यायदान करण्याची पद्धत सगळीकडे गाजत होती. पण बापूंचं नाव घेऊन खंडणी मागणारे, लोकांना फसवून पैसे उकळणारे सुद्धा होते. ही बापूंच्याच टोळीतली माणसं, त्यांची नावं समजल्यावर बापूंनी त्यांना संपवायला सुद्धा पुढं मागं पाहिलं नाही. राजाराम बापू पाटील, वसंतदादा पाटील यांनी बापूंना शरण यायला सांगितलं. वसंतदादा तर म्हणाले, बापू तू शरण ये, तुला एक दिवस सुद्धा जेलमध्ये ठेवत नाही, लगेच जामीन करून देतो, हा माझा शब्द. पण बापूंचं म्हणणं होतं, तुम्ही मला जामिनावर बाहेर काढाल ह्याच्यात मला काही शंका नाही, पण एकदा का मी बाहेर आलो तर माझ्या जीवावर उठलेले शत्रू मला संपवणार नाहीत हे कशावरून? त्यामुळे बापू पोलिसात हजर व्हायला तयार नव्हते. पण त्यांनी केलेल्या खुनांच्या बातम्या तर चर्चेत येत होत्याच, त्यामुळं पोलिसांवर सुद्धा दबाव होता. मग पोलिसांनी बापूंना पकडायला SRP टीमला पाचारण केलं, पण बापू त्यांनाही सापडले नाहीत. कारण बापू सांगलीत नव्हतेच, ते गेले होते हिमालयात. SRPची माणसं जशी जंगलात पोचली तशी बापूंनी कृष्णेत उडी मारली, कृष्णा ओलांडली आणि नंतर रेल्वेत बसून नाशिक गाठलं. पंचवटीला रामापुढं डोकं ठेवलं. गळ्यात जोगळेकर महाराजांनी घातलेली माळ होतीच, पण नाशिकमध्ये बापूंनी भगवे कपडे घातले. मग तिथून एक एक ठिकाण बदलत सगळी तीर्थक्षेत्र पालथी घातली. अगदी काशी, अयोध्या, हरिद्वार, ऋषिकेश, बद्रीनाथ, गंगासागर, केदारनाथला सुद्धा जाऊन आले. तिथे साधू म्हणून राहिले. माणूस 12 वर्ष पळतीवर होता, एका तीर्थक्षेत्रातून दुसऱ्या तीर्थक्षेत्रात. पण इथून बापू परत आले तेव्हा पकडले गेले. त्यानंतर त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आणि त्यांना कळंबच्या जेलमध्ये ठेवण्यात आलं. एकदा बापूंना जेलमधून हजेरीसाठी घेऊन जात होते. बापू पोलिसांच्या जीपमध्ये मागच्या सीटवर बसलेले, दोन्ही बाजूला पोलीस. प्रवास सुरूच झाला होता आणि अचानक पोलिसांच्या जीप समोर एक ST बस थांबली. जीपनं करकचून ब्रेक दाबला आणि तेवढ्यात दोन माणसं जीपच्या दिशेनं झेपावली. त्यातला एक माणूस होता बापूंचा मुलगा शिवाजी वाटेगावकर आणि दुसरा होता रवी पाटील. या दोघांनी मोठ्या शितापीनं बापूंच्या सोबतच्या पोलिसांना निशस्त्र केलं आणि बापूंना सोबत घेऊन पोबारा केला. एकतर बापू पोलिसांच्या हाती लागत नव्हते, लागले होतेच तर पोलिसांच्या नाका घालून निसटले. पोलिसांची मोठी नाचक्की झाली. पण बापू बिरू वाटेगावकर नावाचा वाघ पुन्हा उसात शिरला होता. पण यावेळेचा मुक्काम लांबला नाही. बापू आपल्या सहकाऱ्यांसोबत जतमध्ये गेले होते. वाघ ऊस सोडून बाहेर आला होता आणि काहीसा गाफील होता. दिलावर पटेल नावाचे एक पोलीस अधिकारी त्या दिवशी सुट्टीवर जतमध्ये आले होते. या अधिकाऱ्यांना अचानक बापू बिरू दिसले आणि त्यांनी शितापीनं बापूंना पकडलं. यावेळी चकवा बसला होता. आपल्याला अनपेक्षितपणे पकडलेल्या पोलीस अधिकाऱ्याचं बापूंनी कौतुक केलं. त्यात झालं असं होतं की बापू पोलिसांच्या जीपमधून निसटल्यामुळं पोलीस प्रशासनाची बरीच नाचक्की झाली होती. त्यामुळं पोलिसांनी बापूंना पकडण्याचा पण घेतला होता, जो दिलावर पटेल यांनी पूर्ण केला. त्यानंतर मात्र बापूंची रवानगी झाली येरवडा जेलमध्ये. पत्ता बदलला होता. बापू पोलिसांच्या ताब्यात होते, पण तरी दोन गोष्टी कायम राहिल्या, बापूंची जिगर आणि त्यांनी स्वतःला घालून दिलेले नियम. बापू जेलमध्ये होते, तेही येरवड्याच्या जेलमध्ये. तिथं हाणामाऱ्या व्हायच्या, इतर गुंडांची, जेलर लोकांची हजार लफडे असायची, पण बापू या सगळ्यापासून अंतर ठेवून होते. जेलमध्ये गेल्यावरही आपण हा मार्ग का आणि कसा पकडला हे बापू कधी विसरले नाहीत. आता बापू जेव्हा येरवडा जेलमध्ये होते तेव्हाच त्या जेलमध्ये एक नामचीन गुंड होता. त्याचं नाव अरुण गुलाब गवळी उर्फ डॅडी. गवळीचा जेलमध्येही दबदबा होता. गवळी जसा बाहेर होता तसाच तो आत होता. इस्त्रीचे पांढरे शुभ्र कपडे, राहायला बसायला मोठी बराक आणि म्हणेल ती बडदास्त असा गवळीचा रुबाब. याच गवळीनं एकदा बापूंना भेटायला बोलवलं. तुरुंगातल्या अधिकाऱ्यांनीच हा निरोप बापूंना पोचवला. बापू गेले, भेटले आणि गवळीनं बोलता बोलता त्यांना एक साधा प्रश्न विचारला. आमची एवढी मोठी टोळी, पोरं आहेत, मर्डर केले, दगडी चाळे, तरी तुमचं नाव पुढं आलं कसं काय? बापूंचं उत्तर होतं, आम्ही कोणाला त्रास देत नाही, कोणाला लुबाडत नाही, घेतलीच कोणाकडून तर फक्त भाकर घेतो, आम्ही जनतेचं काम करतो. तुमची पोरं आतमध्ये गेलीत कारण बिल्डिंगवाल्यांकडून लाखांनो नोटा घेतल्यात. तुमची पोरं जेलमध्ये दंगा करतात, आमची पोरं दंगा करणारी नाहीत. आमचं जनतेला संरक्षण आहे, त्यांना ताप देणारी मारतो आम्ही. आता गवळी भले जेलमध्ये असला तरी त्याच्याच बराकीत त्याच्या समोर हे बोलणं म्हणजे धाडसाचं काम होतं. पण बापू बोलले, माणूस खरा होता, गवळीला भिडायला घाबरला नाही. असंही सांगण्यात येतं की बापूंची चंदन तस्कर वीरप्पनशी भेट झाली होती. वीरप्पननं बापूंना आपल्याला जॉईन करायची ऑफर दिली, ज्याला बापूंनी स्पष्ट नकार दिला. तर वीरप्पन पैसे, माणसं, हत्यार सगळ्याच बाजूंनी उजवा होता. पण बापूंचं ध्येयच वेगळं होतं. बापूंनी एका पोलिसाकडूनच घेतलेली 303 रायफल कायम वापरली. पुढे ही रायफल बापूंकडे आली कशी यावरून कोर्टात सुद्धा बराच गदारोळ झाला. पण या रायफलच्या गोळीनं कधी निष्पाप माणसाचा बळी घेतला नव्हता. बापूंची चांगल्या वागणुकीमुळे जेलमधून सुटका झाली. बाहेर आल्यावर बापूंच्या हातात बंदूक कधीच दिसली नाही. त्यांच्या हातात दिसली ती काठी. काठीच्या वरती शिवलिंग होतं, त्रिशूळ होता. बंदुकी इतकीच दहशत या काठीची पण होती. पण ही काठी टेकली जाऊ लागली मंदिरात किंवा प्रबोधनाच्या भाषणात. बापू गावागावात जायचे, आपले अनुभव सांगायचे, तरुण पोरांना व्यायामाचं महत्त्व पटवून द्यायचे. शरीर हीच तुमची सगळ्यात मोठी श्रीमंती आहे. माझं वय 90ला टेकलं तरी मी रोज व्यायाम करतो असं म्हणत अंगातलं रक्त खेळतं राहिलं पाहिजे हे सांगणारा हा माणूस. पोरं त्याचं भाषण ऐकायला गर्दी करायची आणि त्यांच्यासोबत फोटो काढायला सुद्धा. बापूंनी गावातले तंटे सोडवले, आया बहिणींचं जगणं सोपं केलं. माणूस इतका कलंदर की गावात रस्ता करायचा होता, पण ज्याची जमीन होती तोच गावगुंडा आपल्या जमिनीतून रस्ता जाऊ देणार नाही यावर ठाम होता. गावातले नेते बापूंकडे गेले. बापू हातात काठी घेऊन कामाच्या ठिकाणी हजर. गावगुंडानं बापूंच्या एका धमकीत कामाचा मार्ग मोकळा केला. कुठं आपला शब्द पुरेसा आहे, कुठं आपली काठी पुरेशी आहे आणि कुठं गोळी घालावीच लागेल हे बापूंना अगदी माहिती होतं. माणूस तब्येतीनं धिप्पाड, दिसायला राकट, बोलायला रांगडा, पण आपण उसात झोपतोय तर आजूबाजूला साप असणारच, त्यांना मारून कसं चालेल, आपण सापाच्या घरात झोपतोय, इतका बारीक विचार करणारा.
16 जानेवारी 2018ला वयाच्या 96व्या वर्षी बापू बिरूंचं इस्लामपूरच्या आधार हॉस्पिटलमध्ये निधन झालं. त्यावेळी बऱ्याच माध्यमांची हेडलाईन होती, कृष्णाकाठचा रॉबिनहुड शांत झाला. बातमी ऐकल्यावर 4-6 वर्षांचं होतो तेव्हाची रात्र आठवली. पोलिसांच्या भल्या मोठ्या गाडीतून उतरलेला, पांढऱ्या मिशांचा झुपका असलेला, भेदक नजर असलेला आणि हातात काठी असलेला एक भला मोठा माणूस, बापू बिरू वाटेगावकर.